सर्वांना जय शिवराय. तर आज हे बघा आर्यन दादा कसा बसलाय निवांत. काय चाललंय आर्यन दादा?
काय नाही, जेवायला मागवतोय जरा 500.
बघा आज संडे आहे ना, त्यामुळे आज आर्यन दादा जोरात आहे, कारण तुम्हाला दाखवते काय चाललंय सध्या. हे बघा कसा पसारा पडलाय घरामध्ये. आमचं चाललंय डेकोरेशनचं काम आणि झालेले 2 दिवस आता फक्त. आर्यन दादा निवांत बसलाय, जेवण ऑर्डर करतोय. हां, भूक लागली का आर्यन दादा?
नाही.
काय ऑर्डर करतोय?
पनीर.
पनीर बटर मसाला.
मग.
वा वा वा, जरा जास्त मागवा, मी पण खाईन.
हा.
तर अशा पद्धतीने आमचं चाललं होतं निवांत, बोलत बसलो होतो, कारण आता दमलो आहे आम्ही सकाळपासून. ते डेकोरेशनचं चालू आहे. उद्याचा शेवटचा एकच दिवस आमच्याकडे राहिलेला आहे आणि त्या एका दिवसात सगळं उरकायचं आहे. आणि परवा दिवशी हरतालकीची पूजा, त्याचा पण व्लॉग पडणार आहे आपला हरतालकीच्या पूजेचा, तो पण बघायला मिळेल. आणि असंच म्हटलं अरे म्हटलं चला आता थोडंसं व्लॉग चालू करूया, कारण की तुम्हाला पण कळलं पाहिजे की आमचं काय चाललंय. आता किती वाजलेत आर्यन?
8.
8 वाजलेत, रात्रीचे 8 वाजलेत. आणि तुम्हाला दिसत असेल हे बघा माझ्या किचनमध्ये पण अंधार आहे, बेडरूममध्ये पण अंधार आहे. आणि आता आम्हाला जेवायचं होतं, तर मग आर्यन, मी स्वयंपाक केलेला आहे, पण आर्यन दादाला तो खायचा नाही आहे, कारण त्याला पावटा अजिबात आवडत नाही. तो आज सकाळपासून चहा बिस्किटवर आहे. काय आर्यन, पावटा खाल्ला का तू?
मग काय तर. पावटा मी आवडतच नाही. मी सकाळी चहा बिस्किट खाल्लं त्याच्यावरती बघा बघा कसं कसं थांबले बघा, एवढ्या अभिमानाने बोलते पोरगा चहा बिस्किटवर आहे.
मी काय करू, तुम्हाला स्वयंपाक दाखवते, थांबा जरा. का किचनमध्ये पण पसारा टाकलाय आम्ही, काय सांगणार आता. हे बघा माझा स्वयंपाक दाखवते, जशाचे तशी भाजी आहे पावट्याची, खाल्लेली नाही आहे. भात आहे केलेला, चपात्या आहेत आणि हा मसाले भात पण केला होता मी की आर्यन दादाला आवडेल म्हणून. पण आर्यन दादाने सकाळपासून जेवण केलेलं नाही आहे. तो सकाळपासून डेकोरेशन करतोय आणि नुसतं चहा बिस्किटवर आहे. का तर मला म्हटलं मला पावट्याची भाजी आवडत नाही, मी खाणार नाही. बरं दुपारीच त्याला म्हटलं होतं जेवण ऑर्डर कर, तुला काय जर लागत तुला वाटत असेल मला हे खायचं आहे ते खायचं आहे तर तू ऑर्डर कर, तर त्याने ते पण नव्हतं केलं. आणि म्हटलं नाही पहिले डेकोरेशन करून घेऊ, पण तेही अजून चालले, म्हणजे हळूहळू हळूहळू आज तर रात्रभर करणार आहे बसून. त्यामुळे तो त्याला आत्ता म्हटलं की आत्ता थांब, आता जेवण ऑर्डर कर, पहिले जेवून घे पोटभर, मग आपण डेकोरेशनला चालू करूया, त्याला असं सांगितलं आहे. आता बघू तो ऑर्डर करतोय, तर चला तो ऑर्डर करतोय, त्याची ऑर्डर येईल, मग आम्ही खाऊ आणि मग निवांत आमचं डेकोरेशन करत बसू. जसं तुम्ही आमच्या डेकोरेशनच्या प्रत्येक व्लॉगला सपोर्ट करता, तसंच तुम्ही आमच्या या व्लॉगला पण भरभरून सपोर्ट करा, अशी आमची इच्छा आहे. तर भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.